नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. आज आम्ही आलो आहोत आरंभ पालक मेळाव्यासाठी. तर बरड जावली बीट असं त्यांचं हे आहे. त्यांनी ते दोघांनी मिळून हे आरंभ पालक मेळावा आयोजित केलेला आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी. कसं मुलांचा शारीरिक आणि मानसिक विकास किंवा गर्भ गरोदर माता आणि स्तनदा माता यांच्यासाठी काय आहार पाहिजे, मुलांनी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे यांच्या याच्यासाठी किंवा त्यांच्या खेळा शाळेमध्ये त्या काय काय मुलांना शिकवतात, काय खेळ खेळायला लावतात, त्यांचा शारीरिक विकास कशाने होतो, बौद्धिक विकास कशाने होतो किंवा मानसिक विकास कशाने होतो, तर याच्याबद्दल त्यांनी सर्व इथं मांडलेलं होतं. खूप छान प्रकारे त्यांनी इथं विकासाचे टप्पे केलेले होते. म्हणजे एकदम झिरो शून्यापासून ते सात वर्षा सहा वर्षापर्यंतच्या मुलांना एकदम पोषक आहार कोणता आहे सगळं त्यांनी दाखवलेलं होतं इथं. आणि त्यांना ते आरंभ म्हणजे सुरुवातीपासून बाळाकडं काय खेळणं द्यायचं किंवा त्याने कसं खेळायचं, आपण त्यांना काय हे करायचं, ते सगळं इथं आपल्याला दाखवलेलं आहे. मनोरे वगैरे रचून मुलांचा कसा शारीरिक किंवा हालचाल व्यवस्थित होईल याचं त्यांनी सगळं चित्रीकरण इथं दाखवलेलं आहे. हे पपेट्स आहेत मुलांना त्या आनंदासाठी, त्यांच्या असं बौद्धिक विकासासाठी किंवा म मनाचं संतुलन राहण्यासाठी. हे सोलणे आहे बघा, किती छान वाटाणे हे ठेवलेले आहेत. मुलांनी व्यवस्थित ते करावं काम किंवा मदत व्हावी, त्यांचे ते हाताचे स्नायू मजबूत व्हावे त्याच्यासाठी आहे ते. हे सूक्ष्म स्नायूंचा विकास हे बघा किती छान आहे. स्पर्शज्ञान, आवाज डब्या, रंग, हे आपले घरातले भांडे वगैरे त्यांना कसे ओळखायला लावायचे त्याच्याबद्दलचं इथं लिहिलेलं आहे सगळं. आपल्या परिचित गोष्टी त्यांना सगळं घरगुती साहित्य माहीत व्हावं त्याच्यासाठी हे केलेलं आहे त्यांनी. आणि महत्त्वाचं म्हणजे हे इतके छान छान खेळ घेतात. हे बघा सगळे डाळ आणि त्याच्यावरती त्या चित्रांवरती ते चिकटवून किती छान त्यांनी केलेलं आहे. इकडं ठसे उमटवायचं आहे. मुलांचा व्यवस्थित इथं सगळा विकास होतो. तरी पण कसे पालक लोक इंग्लिश मिडियमला लोक मुलांना टाकतात तर त्यांच्यावरती जास्त लोड येत असतो, मानसिक त्रास होतो, नंतर शरीरावर पण परिणाम होते, वजन वगैरे वाढताना पण प्रया परिणाम होतो. त्याच्यामुळं हे आपली अंगणवाडी कशी त्याच्यासाठी योग्य आहे. म्हणजे ते फक्त मुलांच्या भविष्याचा आणि त्यांच्या शारीरिक ह्याचा बौद्धिक विकासाचा विचार करतात. आणि तिकडं कसं थोडंसं हे असतं आहे ना, थोडासा अभ्यासच करावा लागतो जास्त आणि ते मुलांना एवढं व्यवस्थित जमत नाही, त्याच्यामुळे थोडासा मनावर परिणाम होतो. तर इथं सगळं खूप छान केलेलं आहे. हे बघा बाळाची खोली.
एकदम मस्त मांडणी केलेली आहे आणि खूप छान कार्यक्रम झालेला आहे हा, एकदम भारी. हे बघा इथं मुलं किती छान आणि किती मनमोकळेपणाने खेळत आहेत. हे तर भांडे घर आहेत मुलांचे, लहान खेळघर म्हणतात त्याला. हे बघा आमची तन्मयी वगैरे पण इथं खेळत आहे. इथं वाद्यांची ओळख करून दिलेली आहेत, कोणती वाद्य आहेत, कसे वाजवायचे. सावित्रीबाईंची पूजा करून त्यांनी ते आयोजित केलेलं आहे सगळं. खूप छान प्रकारे केलेलं आहे, एकदम भारी. हे बघा कोणत्या वस्तू तरंगतात किंवा कोणत्या वस्तू बुडतात त्याच्याबद्दलचं पण हे तिथं दाखवलेलं आहे. हे तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा दाखवावा असा व्हिडिओ आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मुलांना हा अवश्य दाखवा, कारण याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. माता भगिनींनी तुम्ही पण बघा आणि तुमच्या मुलींना मुलांना पण ते दाखवा. इथं खूप छान बघा डाळीने वगैरे ते आकार बनवलेले आहेत, म्हणजे लेखनपूर्व तयारी आहे ती, लेखनाच्या आधी जे शिकवतात त्याची तयारी आहे ती. इकडं घोडा आहे, हत्ती आहे, हे सगळं इकडं मांडलेलं आहे. कसं ओळखायचं ते आपल्याला वाचता येत नाही तोपर्यंत ते त्याच्यानंतर थोडंसं आहे ते. आता आपल्याला पण काही एवढं माहीत नाही आहे, पण जेवढं आहे ते सांगते. हे गणनपूर्व तयारी आहे सगळी. आकार वगैरे बनवलेले आहेत कागदाचे त्यांनी खूप छान प्रकारे. इकडं गाड्या वगैरे बनवलेल्या आहेत, कागदाच्याच बनवले त्यांनी पोस्टाच्या वगैरे, आणि ते जोडकाम करायचं त्याचं ते मुलांकडून त्यांनी करून घेतलेलं आहे. असा विकास ते करतात अंगणवाडी आणि मदतनीस, से अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्यांनी खूप छान उपक्रम केलेला आहे हा. आणि शाळेमध्ये सुद्धा ते असाच उपक्रम घेतात, त्याच्यामुळं मुलांच्या वागण्या बोलण्यावर किंवा त्यांच्या मनावर सुद्धा खूप छान परिणाम होतो. आणि इकडं हे सगळं खाऊचं आहे, मुलांना काय दिलं पाहिजे काय नाही दिलं पाहिजे सगळं खूप छान प्रकारे सांगितलेलं आहे. हे बघा इथं जेवढे पदार्थ दिले तेवढे द्या. आणि हा इकडं बाळकोपरा केलेला आहे, म्हणजे आपण कुरकुरे चॉकलेट देण्यापेक्षा हा असा बाळकोपरा करून त्याच्यामध्ये खजूर, लाडू, परत काजू, बदाम, शेंगदाणे असं ठेवायचे, गूळ ते एका कोपऱ्यामध्ये. आणि इकडं हे आहेत बघा डाळ वगैरे, शरीरवर्धक, ऊर्जावर्धक आणि संरक्षणात्मक
मग कांदे भेटेल.
संरक्षणात्मक ते इथं फळभाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत. चव कशी ओळखायची ते पण सगळं आहे, तिखट, आंबट, ते चव ओळखणे, आरंभ पालक मेळावा. हे बघा किती छान केले. मला खाऊ नका हे तर आपल्या मुलांना पहिल्यांदा लागतंय, तर त्याच्या विकासात त्याने अडथळा येतोय, तर त्याच्यासाठी पण त्यांनी खूप छान इथं लिहिलेलं आहे. नंतर इकडं आहे गोष्टी.
जसं जसं मोठं होतं मोठं होत जाईल तसं तसं या गोष्टींची पण जाणीव होत जाते. गोष्टी पण आपल्याला शिकवल्या जातात आणि ते कळत पण जाते. हे बघा, सगळ्या गोष्टी इकडं लावलेल्या आहेत आणि खाली पण खूप छान प्रकारे त्यांनी गोष्टी मांडलेल्या आहेत. असा हा कार्यक्रम खूप छान झाला, खूप आवडला मला आणि मुलांना पण खूप छान वाटलं. असा उपक्रम सर्व मदतनीस आणि अंगणवाडी सेविकांनी राबवावा हीच विनंती. Bye bye. खूप छान झाला कार्यक्रम.